महाशिवरात्री व्रताची कथा ऐकल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात तर ती कोणती कथा आहे ते पाहूया एकदा पार्वतीने परमेश्वर शिवशंकरांना विचारले असे कोणते श्रेष्ठ तसे सरळ व्रत पूजन आहे ज्यामुळे मृत्यू प्राण्यांना तुमची कृपा होईल याचेच उत्तर म्हणून शंकराने पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली एका गावात एक शिकारी राहत होता मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबांचे पालन करीत असे तो सावकाराचा कर्जदार होता त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकवले नव्हते त्यामुळे संतापून सावकाराने शिकाऱ्याला शिवमठात कैदी बनवले योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्री होती शिकारी ध्यानमग्न होऊन शिवासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिल्या चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलवून कर्ज फेडण्याविषयी विचारले शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून सुटला आपल्या तो जंगलात शिकारीसाठी निघाला पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने झाला होता शिकार करण्यासाठी तो तलावकाठच्या बेलपत्राच्या झाडावर मचान बांधू लागला बेल वृक्षाच्या खाली बेलपत्राने झाकले केलेले शिवलिंग होते शिकाऱ्याला मात्रही माहीत नव्हते मचान बांधताना त्याने ज्या फांद्या तोडल्या त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि त्याच्या करवी शिवलिंगावर बेलपत्रही वाहिले गेले एका प्रहारानंतर एक गर्भिणी हरिणी तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधलाच होता तितक्यातच ती हरिणी बोलली मी गर्भिणी आहे तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही मी माझ्या पिलांना जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईन तेव्हा तू मला मार शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरिणी झाडार लुप्त झाली काही वेळाने दुसरी हरिणी तेथून निघाली शिकाऱ्याच्या आनंदाला पारावरच उरला नाही त्याने तिच्यावर नेम साधला हे बघून त्या हरिणीने त्याला सांगितले की हे पारदी मी एक कामातूर विरहिणी आहे आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईन शिकाऱ्याने तिलाही जाऊ दिले दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला तेवढ्यातच एक हरिणी आपल्या पिलासोबत तेथून निघाली शिकाऱ्याला जणू सुवर्ण संधीच मिळाली त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणारच तेवढ्यात ती ते हरिणी बोलली हे पारधी मी माझ्या पिलाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते यावेळी तू मला मारू नकोस शिकारी हसला आणि म्हणाला समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही याआधी मी दोनदा शिकार गमावली आहे माझी मुले तहान भुकेने व्याकुळ झाली असतील उत्तरा दाखल हरिणी म्हणाली जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते आहे तशीच मला वाटत आहे त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे माझ्यावर विश्वास ठेव हो, मी लगेच परत येईन हरिणीचा तो व्याकुळ स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली त्याने तिलाही जाऊ दिले शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता काही वेळाने एक धष्टपुष्ट मृग त्याच्या रस्त्यावरून जात होता आता या मृगाची शिकार नक्की करावी असा विचार केला पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दिनवाण्या स्वरात म्हणाला हे पारदी जर तू माझ्या आधी तीन हरिणींना मारले असेल तर मलाही मारण्यात वेळ करू नकोस म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असशील तर मलाही काही क्षणांसाठी जीवनदान देण्याची कृपा कर मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईन मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोरून संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली तेव्हा मृगाने सांगितले माझ्या तीनही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत त्यामुळे तू मला आता जाऊ दे मी त्यांच्या समवेत तुझ्या समोर हजर होईन उपवास रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढविल्यामुळे शिकाऱ्याच्या हिंसक हृदयाचे निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते धनुष्य त्याच्या हातातून निसटले शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला त्याला आपल्या भूतकाळातील कर्माचा पश्चाताप झाला थोड्याच वेळात मृग सपरिवार शिकाऱ्यासमोर आला या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले शिकाऱ्याने त्यांना न न मारता आपणही प्राण्यांची हिंसा करण्याचे समस्त देव ही घटना बघत होते घटनेची झाल्याबरोबर देवतांनी देव फुलांचा वर्षाव केला तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्ष प्राप्ती मिळाली तर मित्रमैत्रिणीनो ही कथा ऐकायला तुम्हाला कशी वाटली कमेंट मध्ये सांगायला विसरू नका